चारित्र्याच्या संशयावरून पत्नीचा चाकूने गळा चिरून निर्घृणपणे खून करणारा जाकाना शिवमूर्ती चव्हाण, वय छत्तीस, राहणार काखंडकी, तालुका बबलेश्वर, जिल्हा विजापूर, राज्य कर्नाटक यास चोवीस तासाच्या आत जयसिंगपूर येथून अटक केली. सदर कारवाई सांगली शहर पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेने पार पाडली आहे. सदर गुन्ह्याची थोडक्यात हकीकत अशी की रविवार तेवीस फेब्रुवारी रोजी रात्री साडेनऊ ते पावणे दहा वाजण्याच्या सुमारास फिर्यादी गणेश कृष्णा अजेटवार, राहणार मंगळेश्वर चौक व पोस्ट ऑफिसजवळ सांगलीवाडी यांच्या बहिणीचा नवरा जकाना चव्हाण याने फिर्यादीची बहीण ही त्याच्यासोबत नांदायला येत नाही या आणि चारित्र्याच्या संशयावरून चिडून जाऊन कृष्णा नदीच्या काठी असलेल्या सरकारी घाटाजवळ आयर्विन ब्रिजखाली निर्जन स्थळी नेऊन तिचा कोणत्या तरी धारदार शस्त्राने गळा चिरून निर्घृणपणे खून करून तो तिथून पळून गेला. वरिष्ठांच्या आदेशाने सांगली शहर पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेतील एक पथक विजापूर, राज्य कर्नाटक येथे आणि दुसरे पथक रत्नागिरी जिल्हा येथे आरोपीचा शोध घेणेकामी रवाना झाले. दोन्ही पथके आरोपीचा शोध घेत असताना पथकातील पोलीस उपनिरीक्षक महादेव पवार यांना तांत्रिक माहितीद्वारे आणि गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की आरोपी हा जयसिंगपूर, जिल्हा कोल्हापूर येथे एका घरात लपून बसला आहे. खात्रीशीर बातमी मिळाल्याने पोलीस पथकाने जयसिंगपूर येथील चांद तारा मस्जिदजवळ असलेल्या एका घराला चारी बाजूंनी वेढा घालून घराचा दरवाजा तोडून आरोपीस पळून जाण्याची संधी न देता अत्यंत शिताफीने पकडून गुन्ह्याचे तपासकामी ताब्यात घेतले. तर सदर गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोरे हे करीत आहेत.